अलिबाग शहरातील एका चाळीमध्ये बोगस नोटा तयार करणाऱ्या तरुणाला अलिबाग पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून बनावट नोटा आणि छापण्याचं साहित्य जप्त करण्यात आलंय. शहरातील मयेकर आळी येथे एक तरुण बनावट नोटा तयार करत असल्याची माहिती अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साळे यांना मिळाली होती. याबाबतची माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर त्यांनी गुरुवारी रात्री संशयास्पद ठिकाणावर धाड टाकली.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं भूषण पतंगे या आरोपीला घरावर टाकलेल्या झडतीत तब्बल 11 लाखांहून अधिक किमतीच्या बनावट भारतीय चलन नोटा आणि नोटा छापण्यासाठी लागणारं साहित्य जप्त केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पतंगेच्या घरातून 4,16,100 किमतीच्या 100 रुपये, 200 रुपये आणि 500च्या बनावट नोटा ताब्यात घेण्यात आल्या आहेत. तसंच आरोपीच्या कबुलीनंतर घेतलेल्या मेमोरंडम पंचनाम्यातून 7,14,000 किमतीच्या आणखी बनावट नोटा, 500च्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे एकूण 11,30,100 किमतीच्या बनावट नोटा पोलिसांच्या हाती लागल्या आहेत. झडतीदरम्यान चिल्ड्रन्स बँक ऑफ इंडिया अशी लिहिलेली खेळण्यांच्या स्वरूपातील नोटा, सुमारे 300 पांढऱ्या कागदांचे तुकडे, चुकीच्या साईजमधील अर्धवट छापलेल्या नोटा, धारदार ब्लेड असलेले कटर, आरोपीकडील विवो कंपनीचा मोबाईल फोन तसंच बनावट नोटा छापण्यासाठी वापरलेले कॅनॉन कंपनीचा कलर प्रिंटर आणि स्कॅनरही जप्त करण्यात आलाय. तपासादरम्यान आरोपीनं कबुली दिली की घरगुती प्रिंटर आणि स्कॅनरच्या सहाय्यानं त्यानेच या बनावट नोटा तयार केल्या. यापैकी काही नोटा आधीच बाजारात वापरल्या गेल्या असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. पतंगे याला न्यायालयात हजर करण्यात आलं असता 6 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपीचे इतर साथीदार शोधण्यासाठी तपास वेगानं सुरू असून बनावट चलनाप्रकरणी रायगड पोलिसांना मोठं यश मिळालंय.
या कारवाईनंतर अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी mangaon येथे देखील अशीच कारवाई करण्यात आली होती.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.